नमस्कार मित्रांनो, Marathi Guide या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दरम्यानच्या चालू घडामोडी. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? उत्तर आहे रणधीर सिंग. रणधीर सिंग आशियाई ऑलिम्पिक परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेले कितवे भारतीय ठरले आहेत? उत्तर आहे C. American grand slam tennis स्पर्धा दोन हजार चोवीसचे महिला एकेरीचे विदे विजेतेपद पटकावणारी अरिना समालेंका कोणत्या देशाची खेळाडू आहे? उत्तर आहे बेलारूस. वीस वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? उत्तर आहे पाच. वीस वर्षाखालील जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात पार पडली? उत्तर आहे स्पेन. खालीलपैकी कोण भारताचा सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू ठरला आहे? उत्तर आहे विराट कोहली. जगात सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूमध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? उत्तर आहे क्रिस्टियानो रोनाल्डो. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? उत्तर आहे एकोणतीस. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत एकूण भारताने किती सुवर्णपदक जिंकले आहेत? उत्तर आहे सात. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताने पदकतालिकेत कितवे स्थान पटकावले आहे? अठरा. जगातील कोणता देश सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण करणारा देश बनला आहे? भारत. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली आहेत? चीन. वीस वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेत भारताच्या ज्योती बेरवालने कोणते पदक जिंकले आहे? सुवर्णपदक. कोणत्या देशाच्या मोईन अलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे?
इंग्लंड. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोपाला भारतीय ध्वजवाहक कोणते खेळाडू होते? हरविंदर सिंग आणि प्रीती पाल. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारताने ॲथलेटिक्समध्ये सर्वाधिक किती पदके मिळवली? सतरा. आशियन चॅम्पियन ट्रॉफी हॉकी दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? चीन. यागी या चक्रीवादळाने कोणत्या देशाला प्रभावित केले आहे? चीन. ऊर्जा सहकार्य वाढवण्यासाठी भारत आणि यू ए ईमध्ये किती करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या? चार. भारत आणि यू ए ईमध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसमध्ये किती अब्ज अमेरिकन डॉलर द्विपक्षीय व्यापार झाला आहे? उत्तर आहे सी पंच्याऐंशी. Abu Dhabi Development Holding Company P J S C आणि कोणत्या राज्य सरकारमध्ये फूड पार्क उभारण्यासाठी स्वतंत्र करार करण्यात आला आहे? उत्तर आहे B Gujarat. American Open Grand Slam tennis स्पर्धा दोन हजार चोवीस पुरुष एकेरीचे विजे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर आहे Jannik Sinner. Jannik Sinner American Open Grand Slam tennis स्पर्धा जिंकणारा कोणत्या देशाचा पहिला खेळाडू ठरला आहे? इटली. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक दोनशे वीस पदके जिंकली आहेत? चीन. आरोग्य आणि जीवन विमा हप्त्यासाठी जी एस टी दर निश्चित करण्यासाठी कोणत्या कोणाच्या नेतृत्वाखाली मंत्री गटाची स्थापना करण्यात आली आहे? उत्तर आहे सम्राट चौधरी. देशाच्या वित्त सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे डी तुहिन कांत पांडे. तुहिन कांत पांडे यांची देशाच्या कोणत्या मंत्रालयाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे बी वित्त. स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार चोवीसनुसार देशातील कोणत्या शहराला राष्ट्रीय स्वच्छ वायू शहर पुरस्कार देण्यात आला आहे? उत्तर आहे डी सुरत. दोन हजार पंचवीसमध्ये क्यू ए डी शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? उत्तर आहे भारत. स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार चोवीसनुसार तीन ते दहा लाख लोकसंख्येच्या गटात महाराष्ट्राच्या अमरावती शहराने कितवा क्रमांक पटकावला आहे? उत्तर आहे ई दोन.
वकिलांना पेन्शन देणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? उत्तर आहे डी झारखंड. अरुण गोयल यांची कोणत्या देशाचे भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती झाली आहे? उत्तर आहे बी क्रोएशिया. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने कोणत्या राज्याच्या संयुक्त भागीदारीमध्ये जल संचय जन भागीदारी उपक्रम ही संयुक्त योजना सुरू केली आहे? उत्तर आहे डी गुजरात. फाईव्ह जी फोनच्या विक्रीत या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत जगात भारताचा वाटा किती टक्के आहे? उत्तर आहे ए तेरा टक्के. फाईव्ह जी फोनच्या विक्रीत या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत जगात बत्तीस टक्के सह कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे चीन. इलेक्ट्रॉनिक्सच्या निर्यातीत भारत जगात कितव्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे डी चौथ्या क्रमांकावर. खालीलपैकी कोणती अंतराळात जाणारी पहिली खाजगी व्यक्ती ठरणार आहे? उत्तर आहे सी जेरेड इसाकमॅन. खालीलपैकी कोणाच्या स्पेस एक्स कंपनीच्या अंतराळ मोहिमेद्वारे प्रथमच खाजगी स्पेसवॉक केले जाणार आहे? उत्तर आहे बी इलन मस्क. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये कोणता नवीन देश सामील झाला आहे? उत्तर आहे नेपाळ. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीमध्ये सामील होणारा नेपाळ कितवा देश ठरला आहे? उत्तर आहे डी एकशे एक. भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला असून ते कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येणारा एक विभाग आहे? उत्तर आहे डी गृह. केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात किती अतिरिक्त सॉलिसिटर जनरल नियुक्त केले आहेत? उत्तर आहे सी सहा. अब्देलमजीद तबौने यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे डी अल्जेरिया. नवी दिल्ली येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली चोपन्नावी जी एस टी परिषद पार पडली? उत्तर आहे ए निर्मला सीतारामन. नवी दिल्ली येथे आयोजित चोपन्नाव्या जी एस टी परिषदेमध्ये तीर्थस्थळावरील हेलिकॉप्टर सेवेत कर अठरा टक्क्यावरून किती टक्के करण्यात आला आहे? उत्तर आहे सी पाच टक्के. नवी दिल्ली येथे पार पडलेल्या चोपन्नाव्या जी एस टी परिषदेमध्ये कर्करोगावरील औषधावरील कर बारा टक्क्यावरून किती टक्के करण्यात आला आहे?
बी पाच टक्के. चौथा इंटरकॉन्टिनेंटल फुटबॉल कप कोणत्या देशाने जिंकला आहे? उत्तर सी सिरिया. चौथा इंटरकॉन्टिनेंटल फुटबॉल कपचे आयोजन कोठे करण्यात आले होते? ए हैदराबाद. पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणाऱ्या खेळाडूंना किती लाख रुपये बक्षीस देण्यात येणार आहे? डी पंच्याहत्तर. ब्रिक्स देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? Saint Petersburg. Saint Petersburg येथे सुरू असलेल्या ब्रिक्स देशाच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार परिषदमध्ये भारतातर्फे कोण उपस्थित आहे? अजित डोभाल. आशिया क्रिकेट परिषदेने एकोणावीस वर्षाखालील महिला आशिया चषक स्पर्धेची घोषणा केली असून ही स्पर्धा दर किती वर्षांनी होणार आहे? दर दोन वर्षांनी. केंद्र सरकारने किती वर्षावरील सर्व नागरिकांना आयुष्यमान आरोग्य विमा योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे? सत्तर. सेमिकॉन दोन हजार चोवीस परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? ग्रेटर नोएडा. केंद्र सरकारने सत्तर वर्षावरील सर्व नागरिकांना आयुष्यमान आरोग्य विमा योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतला असून याचा फायदा किती कोटी कुटुंबांना होणार आहे? चार पॉईंट पाच. नीती आयोगाच्या धर्तीवर जी आर I टीची स्थापना कोणत्या राज्याने केली आहे? गुजरात. अशोक राज सिगडेल यांची कोणत्या देशाच्या सेना प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे? नेपाळ. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री किसान योजना सुरू केली आहे? ओडिशा. ग्रेट नोएडा येथे आयोजित करण्यात आलेल्या सेमिकॉन परिषद दोन हजार चोवीसची थीम काय आहे? Shaping the semiconductor future. Telangana सरकार हैदराबाद जवळ किती एकर क्षेत्रावर artificial intelligence A I city विकसित करणार आहे? दोनशे. मध्य प्रदेश सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली परिसीमन आयोगाची स्थापना केली आहे? Manoj Srivastava. Five decades in politics हे पुस्तक कोणी लिहिले आहे? सुशील कुमार शिंदे.
कोणत्या राज्याच्या सरकारने राज्यातील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना केली आहे? महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सरकारने किती वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या कल्याणासाठी महामंडळाची स्थापना केली आहे? साठ. कोणत्या विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी सौरमालेच्या बाहेर एक नवीन ग्रह शोधून काढला आहे? जिनिव्हा. हवाई दलाचा युद्ध अभ्यास तरंगशक्ती कुठे आयोजित करण्यात आला आहे? जोधपूर. राजस्थानमधील जोधपूर येथे हवाई दलाचा कोणता युद्ध अभ्यास आयोजित करण्यात आला आहे? तरंगशक्ती. पंचेचाळीसाव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? बुडापेस्ट. देशात प्रथमच कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये पेपरलेस मतदान झाले आहे? रतुआ रतनपूर. रतुआ रतनपूर ग्रामपंचायतमध्ये देशात पहिल्यांदा पेपरलेस मतदान झाले असून हे गाव मध्य प्रदेश राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? भोपाळ. ऑगस्ट महिन्यात किरकोळ महागाई दर किती टक्के नोंदवण्यात आला आहे? तीन पॉईंट पासष्ट. अल नजाह दोन हजार चोवीस युद्ध अभ्यास भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात येत आहे? ओमन. केंद्र सरकारने इलेक्ट्रिक मोबिलिटीला चालना देण्यासाठी कोणत्या योजनेला मंजुरी दिली आहे? P M E drive. Trade connect e platform कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आला आहे? पियुष गोयल. संयुक्त राष्ट्र महासभेने कोणता दिवस जागतिक ग्रामीण विकास दिन म्हणून घोषित केला आहे? सहा जुलै. पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून कोणते नाव देण्याची घोषणा केंद्र सरकारने केली आहे? श्री विजयपुरम. कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे राजधानी पोर्ट ब्लेअरचे नाव बदलून श्री विजयपुरम करण्यात आले आहे? जम्मू आणि काश्मीर. आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक विश्लेषण संस्था ओएजीने जारी जगातील सर्वोच्च पंचवीस विमानतळाच्या यादीत देशातील एकमेव विमानतळ कोणते आहे? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी दिल्ली. आंतरराष्ट्रीय विमान वाहतूक विश्लेषण संस्था ओएजीने जारी जगातील सर्वोच्च पंचवीस विमानतळाचा यादीत इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवी दिल्ली हे कितव्या क्रमांकावर आहे? चोवीस. जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या रोगावरील पहिल्या लसीच्या वापरास मंजुरी दिली आहे? एमपॉक्स. अफगाणिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यात कोणत्या ठिकाणी आयोजित कसोटी सामना क्रिकेटच्या इतिहासात एकही चेंडू न टाकता रद्द झाला आहे? ग्रेटर नोएडा. ग्रेटर नोएडा येथे आयोजित अफगाणिस्तान आणि न्यूझीलंड यांच्यातील कसोटी सामना एकही चेंडू न टाकता रद्द झाला असून ही भारतातील पहिली आणि विश्व कसोटी क्रिकेट इतिहासातील कितवी घटना आहे? आठवी.
भारतात ग्रेटर नोएडा येथे आयोजित कोणत्या देशांदरम्यान खेळवण्यात येणारा कसोटी क्रिकेट सामना एकही चेंडू न टाकता रद्द झाला आहे? अफगाणिस्तान आणि New Zealand. Global bio India दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे आयोजित ग्लोबल बायो इंडिया दोन हजार चोवीसचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? Jitendra Singh. F I H international hockey फेडरेशनच्या अध्यक्षपदी कोणाची फेरनिवड झाली आहे? मोहम्मद तय्यब इक्रम. चीनमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय साठ वरून किती वर्षे करण्यात आले आहे? पासष्ट. कोणत्या देशातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वरून पासष्ट वर्षे करण्यात आले आहे? चीन. देशाच्या जैव अर्थव्यवस्थेने किती अब्ज डॉलरचा टप्पा गाठला आहे? एकशे एक्कावन्न. देशाच्या जी डी पीमध्ये जैव अर्थव्यवस्थेचे किती टक्के योगदान आहे? चार पॉईंट पस्तीस. महाराष्ट्र राज्यात कोठे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? नाशिक. सिंगापूर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? प्रशांती राम. राष्ट्रीय हिंदी दिन कधी साजरा करण्यात येतो? चौदा सप्टेंबर.